स्वागत आहे तुमचं. तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. दुपारचे वाजले एक. जेवण वगैरे झालं? तर माझं तर झालंय जेवण आता उपास. तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. घे पॅन्ट घे. आणि पॅन्टी बोली केली का? या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. थांब ना. एक मोबाईल पडेल ना. पॅन्ट घाल अगोदर. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चांगली लाईव्ह. घाल ना. सारखं बघ नाही. घाल, घाल ना. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचा माझ्या लाईव्ह मध्ये. आताच कामं झालेले आहेत जस्ट. फक्त भांडे घासायचे राहिलेले. पूर्ण कामं झालेले आहेत. हा हा हो, हे बघा, एबीसीडी ची चार्ट आणला आहे गुड्डनच्या पप्पांनी. कालच आणला, तर ते म्हणताय की लाईव्ह मध्ये दाखव म्हणून. घ्या, पाहून घ्या तुम्ही. <laughs> चढ ना, चढता येते ना. तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. भांडे पण घासायचे. अ नाही, थांब थोडी थांब. शांत राह. बापू उठून जाईल, बापू झोपलाय बरं. तर सर्वांना शुभ दुपार. स्वागत आहे सर्वांचा माझ्या लाईव्ह मध्ये. जोड्या केस येत आहेत. केस कापणार म्हणजे कसं दुकानात नेणार होते कालच, पण काल इतका खूप पाऊस येत होता काल दुपारपासून. चांगलं आहे ना? शांत राय. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचा. तू मार खातेस गुड्डन. बापू बापू उठला ना तुला मार भेटल, लक्षात ठेव तू. ए बी सी डी वाच बरं. वाच ना. घेऊन काय त्यासाठी आणला ना मी माहिली वापस देऊन देईन. A for apple, B for ball, B for ball म्हण ना तू म्हण. या लवकर लवकर लाईव्ह.
F fox, F for fox, G for goat. हो हो, तर फॉक्स म्हणजे लोंबडी. असं मग अशी अकरा वाजता येणार होती लाईव्ह, पण कसं कामच व्हायचे होते, तर मग जसं मला वेळ भेटते तसं मी लाईव्ह येते आणि व्हिडिओ पण एडिटिंग करायचे राहते. आणखी कालचा व्हिडिओ एडिटिंग करायचा आहे, तर म्हणून की अगोदर लाईव्ह घेऊन घ्या लवकर. चार मिनिटं झालेली आहे, तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. चांगली राय, मस्ती नाही करत. नाही तर मग बॅड गर्ल म्हणते, गुड गर्ल बोलू. मोबाईल थांब थोडी पाच मिनिटं. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये कमेंट करा, लाईक करा, चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. आणि चांगली ओढणी राहते, मार भेटा. आणि माझे पण व्हिडिओ बघत जा. शांत राही ना कुठं मदत मदत पण गोष्ट बोलते तू. चुपचाप राही ना तू, फक्त चुपचाप राह. अशी मस्ती करते. हा, बॅड गर्ल आहे, बॅड गर्ल, गुड गर्ल नाही. अशी मस्ती करते ना हे. अगोदर म्हणजे कसं शांत होती, लहान होती, आता खूपच म्हणजे ऐकत नाही. त्या रामच्या वाटत जात राहील, मग तो मग मारते तिच्या वाटा गेला, त्याच्या वाटत जात गेला. तर माझे व्हिडिओ बघत जा. म्हणजे कसं डेली ब्लॉगच असते माझे, जसं एक रूमचं माझं रुटीन असतं डेलीचं, तसं मी अपलोड करते, व्हिडिओ ठेवते रोजचं. तर सपोर्ट करत जा सर्व. शांत राहा, शांत राहा, मग मारला तर मारलं म्हणजे. सर्व म्हणजे आपले घरगुती असं ब्लॉग असते माझे डेलीचेच. बापा राम उठला, झाली झोप. हा, हिच्या आवाजानं उठला. थांब, इले बत्ती पाहिजे आता. नेतो तिकडं स्टोर रूम मध्ये बेणार आहे. हे ऐकत नाही ना मग. रामची झोप झाली, अर्धा तास झोपला फक्त कपडे पर्यंत नाही ना असं राहिला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचा लाईव्ह मध्ये. सायंकाळी लाईव्ह तर घेतच नाही, कारण की कामच राहते लाईव्ह मध्ये. आणि मोबाईल ते कसं लवकरच चार्जिंग उतरते, तर काही लाईव्ह काही घेत नाही मी.
लवकरच चार्जिंग उतरून जाते ना, खूप वेळ पण लागते चार्जिंग व्हायला. शांत राही ना कुठं. तू लहान होते का? आ मोठी होत आहे ना, अशी बॅड गर्लवाणी ठाकते का तू? गुड गर्लवाणी राहा लागते ना. लहान नाही, चार वर्षाची आहेस ना, साडेतीन वर्षाची. लहान कुठे आहे? साडेतीन वर्षाची. हा लहान रामले म्हणताय ते, रामले लहान. हो ना राम, तू लहान आहे हो ना राम बच्चा? अच्छा, हा छोटा बच्चा आहे माझा. तो तू छोटी बच्ची है, तू छोटा बच्चा है. हा आमला ग नाही का झाली बाई, का झाला इथं? हम्म. या लवकर लवकर, सात मिनिटं जास्त झालेले आहेत. स्वागत आहे तुमचा live मध्ये. चांगलं आहे का गुड्डन? बापू लागून जाईल गुड्ड रामले गुड्डन. हे राम ना गुड्डन म्हणता म्हणता नाव कधी कधी इकडलं तिकडं होऊन जाते. शुभ दुपार सर्वांना, स्वागत आहे live मध्ये तुमचा. कशा सर्वजण? झाला का सर्वांचे जेवण? गरमी तर खूपच होऊन राहिली, ऊन पण खूप आहे. ऊन काल तर दिवस म्हणजे दिवसभरच पाऊस होता काल. चांगली राही ना ग गुड्डन? पडून जाईल बापू. अशी करता करताच तर पडली तू, तू हात लटकून ठेवली आपला. ऐकत नाही. आता भाले हलवून राहिली, अशीच पडली होती. राम नाही, तूच पडली होती. राम कुठं पडला होता? हात को हात कोणाचा लचकला होता? तुझाच लचकला आहे ना? मग चांगला बोलला दुसरा चांगला नाही बोलायचं.
डोळे दुखतेत मोबाईल पाहिले ना. आमच्या रामच बरं, राम हसून राहिला. चांगली राहिलं का गुड्डा? तू छान आहे. हेवा सुट्टी इकडं. त्याची तारीफ केलं तर मग ते ते म्हणजे माझी पोरगी, मला पण चांगला म्हणून. अच्छा अच्छा अच्छा, रामू उठला. दहा मिनिटे झालेले आहेत. चांगली राहील ना कुठं? तसा नाही चिल्लावचा. वर पॅन्ट कर थोडं. चांगलं बोल. चल बरं, तुला नेतो अंदर. मग शांत चुपचाप बस. तू कसं राम चुपचाप बसलाय शांत? आपणही शांत बसत आहे ना? झोपता नाहीत का? दुपार झाली, झोपून जा. मम्माला त्रास नाही द्या. झोपत नाही ना काही नाही. जेवण तर झालं काय? हम्म. काय करते का? हम्म. हम्म. अब राम पडते पडते, राम पडते. तिथं भुई होते. या लवकर लवकर live मध्ये. हम्म. काही करते. स्वागत आहे तुमचा. लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा खूप आणि माझे पण व्हिडिओ बघत जा, म्हणजे डेली ब्लॉग. ऐकत काऊन नाही गुड्डन? बारा मिनिटं झालेली आहे. शांत राहिले का गुड्डन?
हा. हम्म. मोबाईल नाही म्हणायला लागत, मोबाईल म्हणायला लागते. तर आता मी इथेच लाईव्ह बंद करते. तर भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. तर बाय बाय. बाय कर राम, बाय कर. बाय कशा करते राम? राम बाय कर ना. हे रामू, हा हसून राहिला तर. बाय. हा बाय. तू बाय कर राम. Bye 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 bye. लाजला लाजला मुलगा लाजला. हम्म. भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. बाय. उठत जाते मोबाईल दिसला तर, आणखी लेटत जाते. चल झाला.
Bye. Bye. Bye.
पडते राम. हा राम बाय करते राम. हा ठीक आहे, बाय बाय. थांबशील का आता? काढू का मोबाईल?